नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे, Anu chya recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण पत्तागोबीचे भजे बनवणार आहे. ते करायला सोपे आणि खायला एकदम टेस्टी लागतात. तर इथे मी अडीचशे ग्राम पत्तागोबी घेतली आहे, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली आहे. जेवढे गोबी तुम्ही बारीक कट करून घेसाल तेवढे भजे कुरकुरीत होतात. गोबी अशी लांब आणि एकदम पातळ कट करायची, बघू शकता. तर आता आपण इथे एक प्लेट घेऊ. मी इथे एक प्लेट घेतलेला आहे. यामध्ये आपण बारीक चिरलेली पत्तागोबी टाकू. बारीक चिरलेले कांदा, कांदा असा चिरून घ्यायचा. तर आपण बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, एक चमचा ओवा, एक चमचा जिरे, एक चमचा तीळ, अद्रक लसूण पेस्ट, दोन मी हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते पण आपण घालून घेऊ. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, तर हे सगळं साहित्य आपण घालून घेतलेलं आहे. तर मस्त असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता असं सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे साहित्य टाकलेलं जे आहे.
मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर दहा मिनिट आपण असंच ठेवून देऊ. दहा मिनिट झालेलं आहे. बघू शकता गोबीला असं पाणी सुटलेलं आहे. मस्त असं गोबीला पाणी सुटलेलं आहे. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. तर आता आपण पत्तागोबीमध्ये पीठ घालून घेऊ. एक वाटी बेसन पीठ मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. भज्याचं पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही पातळही नाही, मीडियम मळायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ. तर भज्याचं पीठ असं एकदम घट्ट असं थोडं थोडंसं उगं थोडं थोडं असं पाणी हे करून मळायचं आहे. गोबीमध्ये पाणी आधीच असतं. तर बघू शकता मस्त असं पीठ मी असं मळून घेतलेलं आहे मीडियम. आता आपण एक कढई गरम करायला ठेवू. तर मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये आपण तेल टाकू का. आता आपण तेल गरम करून घेऊ. मीडियम गॅस ठेवूनच मी तेल गरम करून घेत आहे. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण भज्याचं पीठ असं मीडियम मळलेलं आहे, हो का, जेणेकरून असे भजे तोडता यावे. मस्त असं तेल गरम झालेलं आहे. आणि भजे गॅसची आच मीडियम करूनच तळायचे आहेत, खरपूस खरपूस असे.
तुम्ही भजे लहान मोठे कसे पण करू शकता, जसं तुम्हाला शेप आवडेल तसे करू शकता तुम्ही भजे. मीडियम गॅसवर मस्त असे तळून घ्यायचे, जे खायला कुरकुरीत लागतात मस्त असे. तर बघू शकता आपले भजे असे मस्त तळले गेलेले आहेत. असा लालसर कलर आलेला आहे, मस्त असा लालसर कलर आलेला आहे, बघू शकता. एकदम मस्त, एकदम कुरकुरीत. सगळे भजे आता असेच तळून घ्यायचे आहेत. मस्त असं खरपूस लालसर कलर येईपर्यंत. भजे चांगले तळले ना कुरकुरीत लागतात आणि खायला टेस्ट पण छान येते. मस्त अशी बाकीचे पण भजे काढून घ्यायचे. बघू शकता मस्त असे आपले भजी वगैरे झाले आहेत. त्याच्यासोबत सॉस, मस्तपैकी सॉस लावून खायचं. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये क-, सांगा. Anu chya recipe चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा. धन्यवाद.